तर नमस्कार, तुम्ही फर्स्ट पार्ट बघितलात आणि आता सेकंड पार्ट स्टार्ट करतोय आपण. आणि आज जस्ट आता आम्ही तिकडे गेलेलो होलीच्या नेमावर. तर आता जस्ट म्हणजे नांदगावची राधा म्हणजे सिद्धी चांडे जस्ट आली आहे आता, म्हणजे त्यांचं सेट लागेल, मग आपल्याला जे नमनाचा आनंद आहे ते बघायला भेटेल. आणि आता आम्हाला एक कामगिरी दिली आहे, ती म्हणजे नेट घेऊन जायचं आहे,
हॅलो.
पण आता गाडीची चावी नाही आपल्याकडे, तर शोधत शोधत आपण चाललोय आता.
हो, इथं मी गाल्यात आलो नेट नाही आलं. नितीनला बघ वाटतं नेट नाही आलं गाल्यात. बघ कोणतरी सागर वगैरे नेट नाही आलं रे गाल्यात. मला तर जातो येतं गाडी घेऊन खाली. आकाश.
बोल.
फोनला ऋतिकला.
कोणाला? ऋतिकला.
चावी खालच्या.
रे.
मग ते आणायची तरी कशाला?
60 आहे.
तो नाही येत.
हा.
ती हावरी.
ए चल.
अरे नेट.
ए नेट टाक, चल.
चल.
नेट टाक इथून.
इथं ना खाली जायचं स्टँडला.
अर्धा तास फिरून हा आता आलाय. हे आम्ही आणि घरभर आम्ही चावी शोधतोय.
स्टँडला जायचं, चल.
चल लवकर.
शोध लवकर, चल ए.
बस गाडीवर.
अरे मग नेट तर टाकू दे.
इथं नाही, खालच्या गाल्यात आहे, चल.
खालच्या गाड्यात टाकायचे आहे, मग घेणार कशी?
नशा झाली वाटतं याला.
एक आमच्या करामती आहेत बाबा.
आता बिया मिळेल काय?
पाडलीच असतीस आता तू, परत पाडली असतीस.
काय पाडणार? समजलं ना? ए शटर कर.
शटरची चावी.
झाले.
हा.
काय झालं?
नेट नाही आता.
कुठला नाही डोल रेडोला घे.
वेळ कसला
अहो, एवढा मोठा नेट.
मग.
कशाला फालतूगिरी करतो तिकडे? आता कर.
जस्ट आम्ही आता जुगाड केलाय. <laughs> उदास होणार आहे आज आमची. <laughs> गाडी पण चालू नाही होता टायमावर.
झाली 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 झाली. हा.
निलेश मोरे साहेब सदस्य ग्रामपंचायत तिडे तलेघर, निर्मला एसरे ग्रामपंचायत सदस्य, धनश्री थोमरे ग्रामपंचायत सदस्य, कमाल लोखंडे ग्रामपंचायत सदस्य, नसीसा जोगिलकर ग्रामपंचायत सदस्य, किरण मोरे साहेब तिडे ग्राम विकास मंडळ सदस्य.
साई बाबाला, साई बाबाला. बनून भिकारी चमत्कार केला, बनून भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला. साई बाबा, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला. संकटात देत मागती निवारा, दुःखी माणसाना देऊन सहारा. अनंत कोटी ब्रह्मानंद राजा धीराज योगीराज श्री श्री सच्चिदानंद मूर्ती श्री साईनाथ महाराज की, साईनाथ महाराज की.
अगं ही अजून कशी नाही आली? बाई, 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 बाई. काय झालं ग? अगं तो मेला. कोण तो? मावशीचा बाय. अगं सयानू, उद्या पुण्याचा बाजार ना ग? हो. माहितीये ना? हो माहिती आहे. जा आधी पाणी भरून घे. घेते.
त्यांना हसाय. बाबा.
काना, तू इथे का आलाय?
जिथे राधा तिथे कृष्णा. आणि तुम्हाला नेहमी कुंजवण्याचे वचन देऊन तुम्हाला नेहमी फसवते. आज तुला जाऊ देत नाही.
कान्हा, जाऊ दे मला, घरी खूप कामं आहेत माझी.
कामं असू दे नाही तर आणखी काय असू दे, आज तुला जाऊच देत नाही.
कान्हा, मला पुणवेच्या बाजाराला जायचंय, येते हा मी.
नंदनंदना आला का पुन्हा? अडवू नको मला वाटेला. माट घेऊन शिराला निघाला जाण्या मथुरेला, माट घेऊन शिराला निघाला जाण्या मथुरेला.
म्हणजे काय रे?
अरे तो खेळतात ना हॅकबॉल.
चेंडू चेंडू.
हा मग.
तो आणायला गेला होता.
हा.
ए.
हा आया बघ.
हा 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 चेंडू.
हा.
ए बाबड्या, तू चेंडू आणलायस, फळी कुठे आहे?
हा. हॅलो बोलाय. तुझ्याकडे नाही?
माझ्याकडे कुठे आहे?
काय सांगतो?
मी त्या जाळीत लपून ठेवले ना काल.
हा.
मग
मग ती घेऊन ये.
घेऊन येऊ?
हा.
मग आपण आज काय चेंडू फळी खायचा?
हा मग.
काय म्हणतोस काय?
हा.
मग मी घेऊन येतो.
तू घेऊन ये.
तू थांब इथं.
मी ऐकलं हाय.
आलो लगेच.
हा.
मी तुझा वाकड्या सुदामा, मी तुझा वाकड्या.
हा कोण रे बाबा तू?
ते तुला नाही कळणार, तू राधेला पाठव.
असं होय? अगं राधे, बघ बाई कोण तो.
कान्हा, तू येथे
होय राधे, तुला मथुरेच्या बाजारात जाता येणार नाही.
का कान्हा?
गोकुळात एक दिवस गोकुळातच राहिले पाहिजे आणि गोकुळातील मिळायला पाहिजे.
ठीक आहे कान्हा, तुझी ओळख मला आहे, पण मावशीला व गवळणीला नाही. त्यासाठी आपल्या जन्मखुणा.
ऐक तर.
आवाज करण्याकडे त्याला काय, त्याला मराठी समजत नाही, हिंदी पण समजत नाही. हा काय कुठला रस्त्यावर लमाणी आहे काय? होय होय म्हणतोय. अरे याला लगेच समजलं. कन्नड कन्नड बोलतो. ಒಂದ ಎಲೆ ಬೆಲ್ಲ ಕೊಡು, ಚಟ್ನಿ ಕೊಡು. अरे याला कन्नड पण येत नाही. इंग्लिश इंग्लिश येतो, इंग्लिश येतो ना. हा इंग्लिश बोलतो, इंग्लिश बोलतो. आपल्या सगळ्या भाषा येतात ना, आपण सगळ्या भाषांचा अभ्यास केला माणूस आहे. मग सगळ्या. What is your name? अरे तेरा नेम क्या है? What is your name? Kaloji. क्या? अरे काळोजी. हा हे त्याला ह्याला इंग्लिश पण नाही समजत. बरं ते जाऊ दे, बरं दे. मी काय म्हणतो माहितीये काय? ती जाऊ दे, जाऊ दे. आपण कसं वाटतंय हे फोटो काढ माझ्या बरोबर?
हा काढतोय.
हा व्यवस्थित.
हा.
हा मग बरं जाऊ दे. बरं मी काय म्हणतो माहितीये? तिकडे काय हो तुमच्या तिड्यात कोण काय ह्यांना काय सुद्धा काय का सुयर आहे समजत नाही.
अशा तऱ्हेने फुल टू पॅकअप आणि आम्ही पण आता पॅकअप करून निघतोय.